हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण पहिला श्लोक वाचत आहोत आणि त्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी गीताभूषण टीका लिहिली आहे, ती वाचत आहोत. तर पुढे वाचण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
आहे. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वेश्वर आहेत, म्हणजे सगळ्यांचेच ते काय आहेत, ईश्वर आहेत, सगळ्यांचेच नियंत्रक आहेत, देवतांचे सुद्धा ते नियंत्रक आहेत. आणि भगवंत आहेत ते अनंत कल्याणकारक गुणांचे भांडार आहेत. भगवंत अनेक अनेक गुणांनी संपन्न आहेत. तर असे जे भगवंत आहेत त्यांना एखादी व्यक्ती शुद्ध भक्ती करून कशा प्रकारे सहजरित्या प्राप्त करू शकतो, एखादी व्यक्ती प्राप्त करू शकते, याचं वर्णन भगवंतांनी 7व्या आणि 8व्या अध्यायात आधीच करून ठेवलेलं आहे. आणि आता या 9व्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या ऐश्वर्याचं वर्णन करतात. आणि हे जे वर्णन सगळं आहे ते भक्ती उत्पन्न करणारं आहे. आणि या 9व्या अध्यायात भगवंत भक्तीच्या शक्तीचं सुद्धा वर्णन करतात. तर कशा प्रकारे 7व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं आहे, तर आपण 7व्या अध्यायात जाणतो की 7.15 मध्ये भगवंतांनी सांगितलं होतं की असे हे 4 लोक आहेत, 4 प्रकारचे लोक, ते मला शरणागत होत नाहीत. आणि कसे आहेत ते लोक आहेत, त्यांना भौतिक भोगी वृत्तीच आहे. तर असे भोगी वृत्तीचे लोक आहेत, त्यांची बुद्धी आहे, मती आहे ती जड असते. तसे जड वृत्तीचे लोक आहेत ते आपलं जे हित आहे, खरं आपलं चांगलं कशात आहे ते जाणू शकत नाहीत. हे सांगितल्यावर भगवंतांनी 7.16 मध्ये पुण्यवान जे लोक आहेत, 4 प्रकारचे, जे भगवंतांना शरणागत होतात त्यांबद्दल वर्णन केलेलं आहे. 8व्या अध्यायात भगवंतांनी स्मरणाचं महत्व अर्जुनाला पटवून देताना 8.5 मध्ये सांगितलं, अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. तर अंतकाळी जर भगवंतांचं स्मरण केलं तर मनुष्य भगवंतांची प्राप्ती करू शकतो, हे सगळं वर्णन केलेलं आहे. आणि आता 9व्या अध्यायात भगवंत भक्तीची जी शक्ती आहे त्याचंही वर्णन करणार आहेत आणि स्वतःच्या ऐश्वर्याचं पण वर्णन करणार आहेत.
श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की ह्या पहिल्या श्लोकामध्ये ज्ञान हा शब्द येतो, दुसऱ्या ओळीमधला पहिला शब्द. तर त्याचा अर्थ ते म्हणतात की हे ज्ञान म्हणजे भक्ती मार्ग आहे. तर या ज्ञान भगवंत म्हणतात ना की मी तुला आता ज्ञान सांगणार आहे, म्हणजेच काय आहे, भक्ती मार्गाचं वर्णन करून सांगणार आहे. या भक्ती मार्गामध्ये भगवंतांचं कीर्तन केलं जातं आणि अन्य जी भक्तिमय कार्य आहेत ती सुद्धा केली जातात. तर तिसऱ्या श्लोकाबद्दलही इथे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की 9.3 मध्ये धर्म हा शब्द येतो, तर त्याचा अर्थ आहे पुण्यकर्म, एवढं त्यांनी लिहिलं आहे. आणि पुढे श्रील बलदेव विद्याभूषण भक्तिमय जे कार्य आहे, भक्ती मार्ग आहे, त्याविषयी म्हणतात की भगवान श्रीकृष्णांचं जे कीर्तन आहे आणि इतर भक्तिमय जे कर्म आहे ते भगवान श्रीकृष्णांच्या चित्त शक्तीपासून प्रकट होतं. तर चित्त हा शब्द आपण ऐकलाय बघा, सत चित आनंदमय विग्रह असा भगवंतांचा दिव्य विग्रह आहे. तर सत या शब्दाचा अर्थ आहे शाश्वत, चित्त म्हणजे ज्ञानमय आणि आनंद म्हणजे आनंदमय. तर त्यातली भगवंतांची ही जी चित्त शक्ती आहे त्यापासूनच हे सगळं जे भक्तिमय कर्म आहे ते प्रकट होतं. त्याचा अर्थ ते पुढे लिहितात श्रील बलदेव विद्याभूषण की भगवान श्रीकृष्णांची ती शक्ती जी आध्यात्मिक ज्ञान प्रकाशित करते, कोणती शक्ती? चित्त शक्ती. आणि त्यामुळे कीर्तन आणि इतर भक्तिमय कार्यांना ज्ञान म्हटले आहे. तर याचा अर्थ आहे तो नीट समजून घेऊया की भगवान श्रीकृष्णांची जी चित्त शक्ती आहे, ज्ञानमय शक्ती जी आहे, त्याच्या संपर्कात जिथपर्यंत जीव येत नाही, कोणता मनुष्य येत नाही, तोपर्यंत तो मनुष्य भगवंतांना जाणू शकत नाही. तर भगवंतांना जाणण्याची कोणती कार्य करतो आहोत, तर ते वैष्णव आचार्य समजवतात की आपण भगवंतांचा जो देव्हारा आहे त्याच्यासमोर उभं राहून भगवंतांचं दर्शन घेतो, भगवंतांना प्रणाम करतो, भगवंतांसाठी वेगवेगळी भक्तिमय कार्य करतो. तर ह्या सगळ्या कार्यामुळे आपण जे हे सगळं कार्य करतोय ते सगळे भगवान श्रीकृष्णांच्या चित्त शक्तीच्या संपर्कात येतो. आणि असं जेव्हा आपण भक्ती करत असतो तेव्हा हा जो नवीन आलेला भक्त आहे त्याला कित्येकदा कठीण कठीण जे तत्वज्ञान आहे, फिलॉसॉफी आहे ती समजत नाही, तरीही काय आहे तो भगवंतांची दृढतेने भक्तिमय सेवा करतच राहतो आहे. त्यामुळे तो भगवंतांची जी चित शक्ती आहे तिच्या संपर्कात सतत राहतो आणि त्यामुळे असा भक्त आहे जरी त्याला हे तत्वज्ञान फिलॉसॉफी नीटपणे पूर्णपणे कळली नाही तरीही भगवंतांच्या चित शक्तीच्या संपर्कात असलेल्या या भक्ताला एका अलौकिक अशा शांतीचा अनुभव येत असतो. म्हणजे समजत नाहीये फिलॉसॉफी तरीही त्याला शांत असं वाटतं. बरेचदा बघा आपण भौतिक जीवनात कुठच्या तरी वेगळ्या अभ्यासक्रमाचा अभ्यास करत असतो, शालेय जीवनात, कॉलेजच्या जीवनात विविध विषयांचा अभ्यास करताना ते जरी विषय आपल्याला समजले, अगदी परीक्षेत आपण त्यात चांगले मार्कही मिळाले, तरी ते विषय समजल्यामुळे आपण काही शांत असा अनुभव करत नाही. बरेचदा आपण विद्यार्थी जीवनामध्ये अशांतताच अनुभव करत असतो. तर सारांश रूपात आपल्याला हेच कळलंय की व्यक्ती जेव्हा भगवान श्रीकृष्णांप्रती भक्तिमय कार्य करतो म्हणजेच तो व्यक्ती आहे तो भगवंतांच्या चित शक्तीच्या संपर्कात येतो आणि त्यामुळे त्या भक्ताला भगवंतांबद्दल ज्ञान प्राप्त व्हायला लागतं. आणि म्हणून श्रील बलदेव विद्याभूषण इथे लिहित आहेत की या पहिल्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीतला जो पहिला शब्द आहे ज्ञानम, या शब्दाचा अर्थ आहे भक्ती, भक्तिमय कार्य, भक्ती मार्ग. तर आपल्याविषयी जर आपण बघितलं तर आता आपण भगवद्गीतेचा अभ्यास करत आहोत, भगवद्गीता वाचत आहोत. हे काय आहे? भक्तिमय कार्य आहे. म्हणजे जेव्हा एखादा व्यक्ती भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी भगवद्गीतेचा अभ्यास करतो आहे त्यावेळी तो भक्तिमय कार्य करत असतो, तेव्हा तो काय आहे भगवंतांच्या चित्त शक्तीच्या संपर्कात येतो आणि भगवंतांच्या कृपेने असा भक्त आहे तो भगवंतांचं ज्ञान आहे तो समजू शकतो, जाणू शकतो. श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते पुढे लिहितात, ज्ञान या शब्दाचा दुसरा असाही अर्थ आहे की ज्याद्वारे एखाद्या वस्तूला जाणता येते. तर जसं मी एक तुम्हाला त्रिकोणाचं चित्र पाठवलं होतं, तर त्या त्रिकोणात काय लिहिलं आहे वरती ज्ञेय म्हणजे काय जाणण्याजोगे असणारे कोण आहेत भगवंत.
खाली आहे ज्ञाता, हा भक्त आहे, तो भगवंतांना जाणतो. कशाद्वारे जाणतो? हा ज्ञान प्राप्त करतो. हा भक्त भक्ती करतो आणि भगवंतांना जाणतो. ज्ञाता आहे तो ज्ञान घेतो आणि ज्ञेयाला जाणतो. तर असं हे अर्थ या त्रिकोणाचा आहे. तर या श्लोकामध्ये भक्तीला ज्ञान असं म्हटलं आहे. तर ज्ञाता आहे तो ज्ञानाद्वारे ज्ञेयला जाणतो, भक्त आहे तो भक्तीद्वारे भगवंतांना जाणतो. आता पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत, या 9व्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण परम गोपनीय गुह्यतमम ज्ञान देतात. तर जो पहिल्या ओळीतला चौथा शब्द आहे बघा, गुह्यतमम, परम गोपनीय ज्ञान. तर हे ज्ञान भगवंत अर्जुनाला देत आहेत. तर आता गुह्य ज्ञान म्हणजे काय हे पहिले श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की शरीरापासून पृथक म्हणजे वेगळा असणारा जो आत्मा असतो त्याबद्दलच्या, म्हणजे शरीराच्या बद्दलच्या आणि आत्म्याबद्दलच्या आणि त्यांच्या संबंधांबद्दलचं सगळं जे ज्ञान आहे त्याला गुह्य ज्ञान म्हणतात. तर हे सगळं जे आत्म्याबद्दलचं ज्ञान आहे ते भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितलं आहे. तर हे ज्ञान आहे ते गुह्य ज्ञान आहे. गुह्य म्हणजे काय आहे? रहस्यमय गोपनीय ज्ञान. सातव्या आणि आठवा जो अध्याय आहे त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच्या शक्तीबद्दल ज्ञान दिलं. जसं 7.4 आणि 7.5 मध्ये भगवंत म्हटले ना की भूमिरापो नलो वायू खम मनो बुद्धिरेवच अहंकार इति यम मे भिन्ना प्रकृती अष्टधा, की या माझ्या भौतिक शक्ती आहे. 7.5 मध्ये म्हटलं आत्मा ही माझी पराशक्ती आहे. तर भगवंतांनी हे जे स्वतःच्या शक्तींचं ज्ञान दिलं तर हे कसं आहे? गुह्यतर आहे, म्हणजे गुह्यपेक्षाही अधिक गोपनीय ज्ञान आहे. आणि 9व्या अध्यायात आणि त्याच्या नंतरच्या अध्यायामध्ये जे काही भगवंत वर्णन आता करणार आहेत ते सगळं ज्ञान आहे ते गुह्यतमम, म्हणजे सर्वात गोपनीय, परम गोपनीय असं ज्ञान आहे. हे ज्ञान म्हणजे काय? शुद्ध भक्तीचं ज्ञान भगवान श्रीकृष्ण देत आहेत. तर असं ज्ञान आहे ते समजायला अतिशय कठीण आहे.
तर काय सांगणार आहेत भगवंत? म्हणता आहेत की मी तुला हे ज्ञान देणार आहे. तर भगवंत अर्जुनाला शुद्ध भक्तीचं ज्ञान देणार आहेत. आणि विज्ञान म्हणजे काय? ही जेव्हा व्यक्ती शुद्ध भक्ती करतो, प्रामाणिकपणे अहैतुकी भगवंतांची भक्ती करतो, तेव्हा त्यामुळे त्याला जे अंतिम फळ मिळतं म्हणजेच भगवंतांचा साक्षात्कार होतो, त्याविषयीचं विज्ञान भगवंत आता अर्जुनाला सांगणार आहेत. तर हा विषय आहे तो समजायला अतिशय कठीण आहे. तर हे सगळं गुह्यतम अतिशय परम गोपनीय असं ज्ञान मी तुला देणार आहे. का? कारण की पहिल्या ओळीत शेवटी भगवंत म्हणतात अनसूयवे, तर तू माझ्या गुणांमध्ये कधीच दोष बघत नाहीस. तर कोणताही व्यक्ती जरी गुणी असला तरी लोकांची वृत्ती काय असते? त्याच्यामध्ये दोष बघायची वृत्ती असते. तर भगवंत अर्जुनाला सांगतात की पुढेही म्हणजे पुढच्या काळात सुद्धा लोक आहेत ती माझी निंदा करणार आहेत. जेव्हा ते ही भगवद्गीता वाचतील तेव्हा म्हणतील की काय हे श्रीकृष्ण असे कसे स्वतःच्या शक्तीचंच वर्णन करता आहेत. तर अशा प्रकारे लोक जरी मी इतका गुणवान असलो आणि मी इतकं तुमच्यावर सगळ्यांवर ही सगळी मार्गदर्शिका म्हणून देत असलो तरी लोकांची वृत्ती असते ते द्वेष भावना, मत्सर भावना असल्यामुळे गुणी व्यक्तीमध्येही ते दोष बघत असतात. मात्र अर्जुना, तू अनसूयवे आहेस, तू मत्सर रहित आहेस आणि त्यामुळे तुला मी हे ज्ञान देणार आहे. तर वैष्णवाचार्य समजवतात ज्ञान आणि विज्ञान आणि साक्षात्काराबद्दल. तर ते वाचूया आपण की ज्ञान म्हणजे काय? भगवान श्रीकृष्णांची भक्ती. तर हा जो भक्त आहे, नवीन भक्तीत आलेला आहे, तो भक्त संघामध्ये भगवान श्रीकृष्णांची सेवा करायला लागतो, भक्तांची सुद्धा तो सेवा करायला लागतो आणि भगवंतांविषयी तो नियमितपणे श्रवणम पण करतो. तर या सगळ्या भक्तिमय कार्यामुळे भक्ताची प्रगती होत जाते, त्याच्या हृदयाचं शुद्धीकरण होत जातं. तर असा हा भक्त आहे तो भगवंतांचा अनुभव घ्यायला लागतो. म्हणजेच त्याला भगवंतांची भक्ती केल्यामुळे एक दिव्य असा अनुभव प्राप्त व्हायला लागतो. त्याला म्हटलं जातं साक्षात्कार आणि तेच काय आहे? विज्ञान आहे. अर्जुन हा अनसूयवे आहे, निर्मत्सरी आहे आणि तो कोणामध्येच दोष बघत नाहीये, तो भगवंतांमध्येही दोष बघत नाहीये. तर अशा व्यक्तीला भगवंत आता परमगोपनीय ज्ञान सांगणार आहेत. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत की तू अनसूयवे आहेस, तू ईर्ष्यारहित मत्सररहित आहेस, तू या दुसऱ्यामध्ये दोष बघण्यापासून, दुसऱ्यामध्ये दोष शोधण्याची जी वृत्ती आहे त्यापासून तू मुक्त आहेस. मी तुझ्यावर कृपा करून हे शुद्ध भक्तीबद्दल सगळं ज्ञान सांगणार आहे. हे सगळं जाणल्यावर तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखांपासून मुक्त होशील. तर दुसऱ्या ओळीत आपण शेवटून दुसरा शब्द बघतो बघा, यज्ञात्वा. तर हे सगळं ते जेव्हा तू नीटपणे माझ्याकडून जाणून घेशील तेव्हा काय होईल? मोक्षसे अशुभात. तर भौतिक अस्तित्वातील सगळं दुःखांतून तुझी मुक्तता होणार आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली ही जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण उद्याच्या भागात तात्पर्य वाचायला सुरू करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.